नमस्कार, लोकशक्ती न्यूज 24मध्ये आपलं स्वागत आहे. मी संदीप माने, शेवगाव पोलीस स्टेशन येथे आहे. चालू चालू असलेल्या बेमुदत संप आपण इथं आलेलो आहोत. सोमवार दिनांक 25/8/2025पासून शेवगाव नगर परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप चालू आहे. काय आहेत त्यांच्या मागण्या जाणून घेऊया. तुमच्या सविस्तर मागण्या सांगा आणि त्याच्यावर काय कारवाई झाली पाहिजे हेही तुम्ही सविस्तर सांगा.
आज दिनांक 26/8/2025 रोजी आज संपाचा दुसरा दिवस असून आमच्याकडे गावातले नगरसेवक, काही गावातले शिष्टमंडळ आमच्याकडे आले. ते थोड्याशा मागण्या मान्य केल्या, थोड्याशा राहिल्यात. तरी पण शिवसाहेब आत्तापर्यंत आमच्या काही मागण्याला मान्यता देत नसून आमच्याकडे डोकूनही सुद्धा पाहिलेलं नाही आहे. आणि आज आम्ही अखिल महाराष्ट्र सफाई कामगार चतुर्थ संघटनेच्या वतीने इथं संपावर बसलेलो आहोत. हे सगळे कर्मचारी सुरेश पगार, किशोर संघ, रवींद्र भारसकर, विजय हिनोटे, जय बुरुडे, नामदेव साळवे, अजून सर्व कर्मचारी इथं संपामध्ये बसलेलो आहोत. 2 दिवस झाले, शिवसाहेबांनी अजून काही आमची शिव मॅडमनी आमच्याशी चर्चेला आलेल्या पण नाहीत आणि काही त्यांना असं आमच्या कर्मचाऱ्याबद्दल थोडीशी सुद्धा दयामाया काही पण येईना. आम्ही संपावर का बसलोत? आमच्या मागण्या अशा आहेत. आस्थापन विभागाच्या शेकडे आहेत, तो कर्मचाऱ्याचं कुठलंही व्यवस्थित काम करत नाही. त्याच्यानंतर कर्मचाऱ्याचे अडवणूक, त्याला उडवाउडीचे उत्तर देऊन तिथून ऑफिसमधून पाठवून देतो. एखाद्या कर्मचाऱ्याचे खाडे वगैरे लागलेत ते सुद्धा त्याच्याच्याने होत नाही. त्याच्या टेबलला दुसरे लोक येऊन काम करतात. यासाठी आम्ही त्याची बदलीची मागणी मागितली आहे. दुसरी मागणी अशी, शासकीय मुकदम कामावर रुजू पाहिजेत, नामाधारी मुकदम नाही पाहिजेत. आणि तिसरी मागणी अशी आहे आमचा का जे आम्हाला महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नगरपालिका म्हणा किंवा नगरपंचायत म्हणा, नगर परिषद म्हणा, इथं कुठल्याही नगरपालिकेला थंबची सिस्टीम नाही आहे. शेवगाव नगर परिषदलाच का?
ही आमची अडवणूक चालली. चार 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 वेळेस थंब करून घेतात तरी पण पगार व्यवस्थित निघत नाही. त्या थंबमुळं काही कर्मचारी घाणी गुणीचं काम करतात, त्यामुळं त्यांचा थंब होत नाही. मग ते थंब करायला गेले का त्याचा थंब होतो तिथं दाखवतो, पण त्याच्यामध्ये येत दाखवत नाही. मग त्या कर्मचाऱ्याचं काम करून काही उपयोग आहे का? नाही. तो त्याचा खाडा पकडला जातो. असे महिन्याला महिन्याला एका कर्मचाऱ्याचे जर 5-5 6-6 जर खाडे लागले तर त्या कर्मचाऱ्याला पगार कमी येतो. त्यामुळं आमची मागणी थंब बंद करण्यात यावा.
बघू शकता आपण, बऱ्याच प्रमाणात इथं आरोग्य कर्मचारी जमा झालेले आहेत. बहुतांश महिला प्रमाणात जास्त आहेत. काय बोलाल ताई तुम्ही, काय काय वाटतं तुम्हाला सर?
आमचे मागण्या हे करा, मंजूर करा.
तरी नगर परिषदेने या घटनेची दखल घेऊन लवकरात लवकर मान्य मान्य करावेत असं यांच्या आंदोलकांचं म्हणणं आहे. लोकशक्ती न्यूज 24, शेवगाव, संदीप माने. दुसरी प्रतिक्रिया जाणून घेऊया आपले माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कर्डक यांची. काय वाटतंय सर तुम्हाला, बेमुदत संप केला आहे शेवगाव परिषदच्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी, यांच्या मागण्या रास्त आहेत का नाही?
कालपासून आम्ही कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी आंदोलन करत आहोत. कर्मचाऱ्यांना नियमित वेतन मिळालं पाहिजे. त्यांना दर 3 माही त्यांची आरोग्य तपासणी झाली पाहिजे. अत्यंत घाणीचं काम करतात त्यांना हँड ग्लोव्ज मिळाले पाहिजे. रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी त्यांना मास्क मिळाला पाहिजे, गमबूट मिळाले पाहिजेत. पुन्हा त्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. पूर्ण गावाची जर ते स्वच्छता करत असतील, गावाचं आरोग्य जर अबाधित राखत असेल तर किमान त्यांना मान सन्मान दिला गेला पाहिजे. आणि ज्या ज्या खात्यामध्ये ज्या ज्या कर्मचाऱ्याची ऑर्डर आहे त्या त्या कर्मचाऱ्याला त्या त्या डिव्हिजनमध्ये त्या त्या विभागामध्ये किमान नेमणूक दिली केली पाहिजे. आता थंबचा जो प्रकार आहे तो राज्य शासनाने अंमलबजावणी थंबची केलेली होती, परंतु या नगरपालिका सोडून जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये कुठे त्याची अंमलबजावणी केली जात नाही. दिवसातून जर 4 वेळेस थंबला जर यायचा असेल तर एखादा आमचा कर्मचारी इंदिरानगरला राहतो, कुणी इकडं सोनम्या वस्तीकडं राहतो, त्याला इथं 4-4 वेळेस जर चकरा मारायच्या, पुन्हा थंब मशीन काय व्यवस्थित नसतं, ते दुरुस्त नसतं, त्याच्यावर आम्ही थंब दिल्यानंतर आमच्या हाताचे जे ठसे आहेत काम करून ते उमटतीलच याची काही शाश्वती नाही आहे. आणि त्याच्यामुळं कधी कधी जर थंबमध्ये बिघाड झाला तर आमची प्रेझेंटी लागत नाही कर्मचाऱ्यांची. प्रेझेंटी जर लागली नाही तर त्याचं रेकॉर्ड तयार होत नाही, त्यांचं पेमेंट निघणार नाही. ही सगळी जबाबदारी नगरपालिका प्रशासन झटकायला तयार आहे. म्हणजे ते म्हणजे त्याची जबाबदारीच घेत नाही. म्हणून आमची भूमिका अशी की किमान थंब मशीन बंद केलं पाहिजे आणि या सगळ्या ज्या सोयीसुविधा आहेत या सगळ्या आम्ही आमचे हक्क मागतो आहे. कर्तव्य तर आम्ही करतोच आहोत, परंतु नगरपालिका प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी या रास्त मागण्या आहेत, वाजवी काय याच्यामध्ये नाही, याच्यावर अंमलबजावणी त्यांनी करावी आणि तातडीने न्याय द्यावा, एवढीच आम्ही त्यांना विनंती करतो.
तर आत्ता आपण पाहिलं माजी जिल्हा परिषद चंद्रकांत कर्डक यांचं म्हणणं आहे आमच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य झाल्या पाहिजेत आणि जे आरोग्य कर्मचारी आहेत त्यांना पूर्ण सूट, बूट आणि जे काही आरोग्य संदर्भात जे साहित्य लागते ते नगर परिषदने पुरवावे. या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याच्या त्यांनी शासनाला आवाहन केले आहे. धन्यवाद.